नक्कीच. MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी बल, Force आणि त्याचे प्रकार हा एक महत्त्वाचा विषय आहे. खालीलप्रमाणे त्याचे वर्गीकरण आणि माहिती दिली आहे. बलाची व्याख्या, डेफिनेशन ऑफ Force. बल म्हणजे असा भौतिक परिणाम ज्यामुळे एखाद्या वस्तूची स्थिर अवस्था बदलते किंवा गतिमान वस्तूच्या वेगात किंवा दिशेत बदल होतो. दुसऱ्या शब्दांत बल म्हणजे ढकलणे, पुश किंवा ओढणे, पुल होय. बलाचे SI एकक युनिट न्यूटन, न्यूटन आहे. बलाचे प्रकार, टाइप्स ऑफ फोर्सेस. बलाचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक, संपर्क बल, कॉन्टॅक्ट Force. हे बल दोन वस्तूंमध्ये प्रत्यक्ष संपर्क झाल्यामुळे निर्माण होते. उदाहरण, स्नायू बल, मस्क्युलर Force, मानवी किंवा प्राण्यांच्या स्नायूंमुळे लावलेले बल. उदा, सायकल चालवणे, ओझे उचलणे. घर्षण बल, फ्रिक्शनल Force, दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासल्याने निर्माण होणारे बल जे गतीला विरोध करते. उदा, गाडीच्या चाकांचे रस्त्याशी होणारे घर्षण. यांत्रिक बल, मेकॅनिकल Force, यंत्रांच्या मदतीने लावले जाणारे बल. उदा, क्रेनने वस्तू उचलणे. 2. असंपर्क बल, नॉन कॉन्टॅक्ट Force. हे बल वस्तूंच्या संपर्कात नसतानाही कार्य करते. उदाहरण, गुरुत्वीय बल, ग्रॅव्हिटेशनल Force, पृथ्वीचे बल, जे प्रत्येक वस्तूला आपल्या केंद्राकडे आकर्षित करते. यामुळेच वस्तू वरून खाली पडतात. उदा, झाडावरून खाली पडणारे फळ. चुंबकीय बल, मॅग्नेटिक Force, चुंबकामुळे निर्माण होणारे बल. हे बल लोखंड, कोबाल्ट यांसारख्या वस्तूंना आकर्षित करते. स्थितिक विद्युत बल, इलेक्ट्रोस्टॅटिक Force, विद्युत प्रभारित वस्तूंमुळे निर्माण होणारे बल. उदा, कंगवा केसांवर घासल्यावर कागदाचे तुकडे आकर्षित होणे. या व्यतिरिक्त काही वेळा समतोल बल, बॅलन्स्ड फोर्सेस आणि असमतोल बल, अनबॅलन्स्ड फोर्सेस यांचाही अभ्यास केला जातो. जेव्हा दोन विरुद्ध दिशांनी लावलेली बले समान असतात, तेव्हा ती समतोल बल असतात, ज्यामुळे वस्तूच्या स्थितीत कोणताही बदल होत नाही. याउलट असमतोल बलामुळे वस्तूच्या स्थितीत बदल होतो.